मी ठाण्यामध्ये राहतो आणि गेली पन्नास पंचावन्न वर्ष ठाण्यामध्ये जे काय घडलं बिघडलं, जे नेते आले, कार्यकर्ते आले, नाही जरा नोंद घेण्याजोगे, ते सगळ्यांशी माझा काही ना काही संबंध आला, संपर्क झाला, संवाद झाला, काही जणांशी काही वेळेला वितंडवाद आणि विसंवादही झाला. पण जवळजवळ प्रत्येक जणाला मी ओळखतो. त्याच्या हिस्ट्री, जॉग्रफी, नागरिकशास्त्र, लोकप्रतिनिधी म्हणून असलेलं त्याचं काम, नसलेलं काम, नको ते काम, ते सगळे सगळ्या बॅकग्राऊंड सगळ्यांच्या सगळ्या मला माहिती आहेत. त्यांचे बायोडेटे मला द्यायची गरज नाही. आता पंधरा जानेवारीला निवडणूक होती ठाणे महापालिकेची, त्याचे चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता चर्चांबाबत जर बोलायचं तर एक चर्चा अशी आहे की शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जे लोक आहेत, आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रमुख लोक कोण? ऑफकोर्स जितेंद्र आव्हाड. दुसरं कोण? शहराध्यक्ष मनोज प्रधान. आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीचं इथला प्रमुख कोण आहे? तर अर्थातच हां आनंद परांजपे आहे आणि नजीबुल्ला आहे. ही दोनच चेहरे आहेत त्यांच्याकडे महत्त्वाचे असे, बाकी कोणाला काही दखलपात्रच नाही त्यांच्याकडे. आता याच्यामध्ये वरच्या लेवलवर काय चाललं आहे की शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं आणि महाराष्ट्रातल्या निवडणुका लढवाव्यात महायुतीतून बाहेर पडून. महायुतीला ते हवं आहे. ते नजीब आपल्या याचा मुंबईला नवाब मलिकचा जो मुद्दा चालला आहे त्यात काय दम नाही हो. नवाब मुल्ला नवाब मलिक कोण आहे? फालतू माणूस आहे, एक गुन्हेगार आहे, एक क्रिमिनल आहे, क्रिमिनल माइंडेड आहे. त्याची काय बॅकग्राऊंड काय आहे? हां, दाऊदच्या याच्या संबंधामध्ये तो आतमध्ये होता, होता का नाही? पण त्याला का अजितदादा ठेवतायत याचं कारण की भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांना बहाणा हवाय. ते हिंदुत्वाचा प्रचार तेवढ्या आक्रमकपणे करू शकत नाही, हिंदुत्वावर दादा दावा करू शकत नाही. पण मुसलमान मतं पण मिळायला पाहिजेत, जी सॉफ्ट असतील ती मिळायला पण पाहिजेत. एकदमच सगळी मुसलमान मतं आम्हाला नको असंही म्हणता येत नाहीये, पण डायरेक्ट नको आहेत, इनडायरेक्ट हवेत. म्हणजे काही वेळेला आपण काय म्हणतो, पुण्याई, त्याची जी पापाई असा नावा शब्द काढूया आपण, पापाई, पुण्याईच्या पॅरल पापाई. तर पापाई कोणाची? नवाब मलिकची. अजितदादांना काय आग्रह धरलाय हो? कोण नवाब मलिक? असले ढिगाराभर नवाब मलिक आहे निर्माण करता येतात. पण कसं आहे ना की दोन गोष्टी आहेत नवाब मलिकच्या. एक तर तो बदनाम आहे, गुंड आहे, सगळे जे बॅड प्रॅक्टिसेस, मॅल प्रॅक्टिसेस त्याच्याशी त्याचं नाव जोडलेलं आहे एकदम दाऊद बिऊदचा. दुसरी गोष्ट, तो कट्टर मुसलमान आहे, तो मिनी ओवेसी आहे, मोठा ओवेसी नाही आहे. मोठा ओवेसी आहे महाराष्ट्रामध्ये, पण तो गंमत म्हणजे तो ओवेसी मुसलमान नाही आहे, तो हिंदू आहे, पण आहे ओवेसी. नाव ना सांगतो सांगतो एक वेगळा व्हिडिओ करणार मी त्याच्यावर, त्यावेळेला सांगेन तुम्हाला की हिंदू असून मुसलमानांचा ओवेसी कोण आहे महाराष्ट्रामध्ये. सांग <laughs> तुम्हाला अंदाज आहे पण सांगतो. तर ठाण्यामध्ये प्रॉब्लेम काय माहिती आहे की अजितदादांचा खास माणूस आहे नजीबुल्ला आणि शरद पवारांचा खास माणूस आहे जितेंद्र. या दोघांचं एकदम हाडवैर आहे. हो, प्रचंड हाडवैर आहे. महाराष्ट्रामध्ये अजित पवार शरद पवार एकत्र आले तरी ठाण्यामध्ये जितेंद्र आणि नव नजीब मुल्ला कसं काय एकत्र येणार? अवघड आहे ना. ते दोघांचे हे आहेत बरं, दोघांचं क्षेत्र तेच आहे. नजीब मुल्ला मध्ये मला भेटला होता त्यावेळेला तो मला मला म्हणाला की साहेब, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही माझा चॅलेंज घ्या, जितेंद्र आव्हाड साहेबांच्या एरियामध्ये मी चार तर नक्की, पण काय लॉटरी लागली माझी काय आणि वातावरण जर त्यावेळेला काही वेगळं झालं तर मी आठ जागा काढतो मुंबऱ्यामध्ये आणि राबोडीच्या चार तर माझ्याच आहेत. हे खरं आहे. नजीबच्या चार राबोडीतल्या जागा त्याला द्याव्या लागणार. आणि असं एकनाथ शिंदेचंही एक मुस्लिम चेहरा म्हणून त्याला सांभाळायचं, त्याच्या माध्यमातून मुस्लिम मतं कन्व्हर्ट करता येतील. आणि स्वतः एकनाथ शिंदेचंही हिंदुत्व जरी प्रामाणिक असलं तरी ते यांच्यासारखं कडवं नाहीये. ठाण्यातला मुस्लिम समाज एकनाथ शिंदेच्या विरुद्ध नाही, तो त्यांना तसं सेक्युलर मानतो, त्यांना तो आपलंच मानतो. कारण तो जसा मुस्लिम आहे तसा तो सामान्य माणूस पण आहे ना. आणि सामान्य माणसांचा असामान्य माणूस एकनाथ शिंदे असल्यामुळे तो मुसलमानांचाही आहे, ख्रिश्चनांचाही आहे, सगळ्यांचेच आहेत ते. त्यामुळे तसं मुसलमानांच्या मतांसाठी करत नाही, पण राबोडीमध्ये चार जागा अशा आहेत की जिथे एकनाथ शिंदे यांनी जर काही वेगळी पावलं टाकली आणि युती नाही केली किंवा नजीबशी ऍडजस्टमेंट बिहाइंड the curtain किंवा फ्रंटला कशी करायची ते ठरवतील ते. आता दोघेही हुशार आहेत. एक बाप आहेत सगळ्यांचे, सिद्ध केले त्यांनी, रिश्ते में तो हम बाप लगते सबके. आता ते त्यांना धुरंधरच म्हणतात. काल मी एक व्हिडिओ केला, त्याच्यामध्ये मी शब्द वापरला होता सूत्रधार आणि धरन धुरंधर, पण ते खरं म्हणजे सिकंदर आणि धुरंधर म्हणायला पाहिजे होतं मी करेक्शन करून, की फडणवीस सिकंदर आणि आपले एकनाथ शिंदे धुरंधर, तर ते धुरंधरच आहेत. त्यामुळे ते बरोबर करणार जे काय सेटिंग करायचं ते. आणि नजीबला चार जागा मिळतील असं बघणार आणि पुढल्या राजकारणामध्ये नजीबला महत्व पण देणार. मी गेले काही दिवस बघतोय की मनोज शिंदे एकदम ते काय म्हणतो आपण किचन कॅबिनेट म्हणतो ना, त्याच्यामध्ये समाविष्ट झालाय, समावेश झालाय त्याचा. म्हणजे शिंदे साहेबांचे जुने सहकारी ठाण्यामध्ये आहेत, पुष्कळ आहेत, पण जे काही इतर पक्षामधून शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये आले त्याच्यामध्ये एकदम प्रॉमिनंट पोझिशन जर कोणाला मिळाली असेल तर ती मनोज शिंदेला मिळाली. मनोज त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चांमध्ये सहभागी असतो, सल्लामसलतीत सहभागी असतो, काही कामगिरी काही इतर पक्षातल्या लोकांना आणण्याचा विषय असो, कुणाला कुठे कुणाच्या विरुद्ध सेट करायचा विषय असो, एक राजकीय उलाढालीमध्ये एक कुणीतरी असा एक माणूस लागतो नेत्याला की जो त्याची सिक्रेसी पाळेल पण कामगिरी फत्ते करेल. तर मनोज शिंदे एकाएकी गेल्या या तो या पक्षामध्ये आल्यापासून काँग्रेसमध्येही तो तसा प्रॉमिनंट लीडर होता. एकतर त्याची पर्सनॅलिटी आज मला वाटतं ठाण्यामध्ये अशी पर्सनॅलिटी इम्प्रेसिव्ह असलेला दुसरा नगरसेवक नाही. मनोज शिंदेला पाहिलं तरी असं वाटतं की हा कुठल्यातरी पिक्चरचा हिरोच आहे असं होतं. ती हिरोवर पर्सनॅलिटी आहे, ती त्याची पर्सनॅलिटी आहेच, त्याचा प्रभाव पडतोच दुसऱ्यावर. पण चांगला वक्ता आहे, चांगला कार्यकर्ता आहे. त्याचे आता एवढ्यात त्याचे दोन तीन फंक्शन मी बघितले, अरे हजारो म्हणजे पन्नास पन्नास हजार लोक असं प्रेमाने निछावर झाल्यासारखे तिथे जमले होते. मी मा मी स्वतः त्या कार्यक्रमाला गेलो होतो. आणि पण पूर्ण असं एक वर्चस्व आहे. मला तर असं वाटतं ठाण्यामध्ये किमान एक चार सहा विभाग, म्हणजे प्रभागातले विभाग म्हणते मी, असे असतील की जिथे शिंदे साहेबांना मनोजचा फार उपयोग होणार आहे. त्यामुळे मनोजला पुढे खूप मोठ्या जबाबदाऱ्या मिळतील एकनाथ शिंदेकडून असा माझा अंदाज आहे. आणि तो तो शिवसेनेचा भाग झाला आहे त्यांच्या, त्यामुळे त्याला काही दिलं तर कोणाची तक्रार असायचं कारण नाही. आता रिझर्वेशन कशी फिरतात, कोणासाठी राखीव होतं महापौरपद ते माहिती नाही मला. पण मला आश्चर्य वाटणार नाही की स्टँडिंग कमिटीचं चेअरमनपद जरी उद्या दिलं मनोजला, विश मनोज शिंदेला विश्वासाने, तरी आश्चर्य वाटणार नाही. मेंबर तर तो असेलच, नजीब पण असेल. नजीब जरी अजितदादांच्या गटात असेल तरी नजीब स्टँडिंग कमिटीचा मेंबर होणार, आणखीन पण काय होऊ शकतो. त्यांना समजा अचानक अजितदादा म्हणाले की बाबा एक मुसलमान उपमहापौर करून आपण एक वेगळा मेसेज देऊया, तर त्याला उपमहापौर पण देऊ शकतील. महापौर शिवसेनेचा असेल, उपमहापौर त्यांचा असेल. आता भाजपवाले म्हणतील की आमच्या मृणाल पेंडसेला उपमहापौर करा, तिची अँबिशन आहे. ती पण एक उभरती ठाण्यामधली महिला नेता आहे. ठाण्याची चित्रा वाघ आहे ती. चित्रा वाघ ही त्यांच्या मृणाल पेंडसेची गुरु आहे, त्यामुळे मी तिचं नाव घेतो की चित्रा वाघ म्हणजे ठाण्याची चित्रा वाघ आहे तर ती मृणाल पेंडसे आहे. ती पण पुढल्या याच्यात खूप शाईन होणार, तिलाही खूप मोठमोठी पदं मिळणार आणि तिला ग्रूम केलं जात आहे. माझी माहिती अशी की संजय केळकरांना कुठेतरी राज्यसभा किंवा लोकसभा कठीण वाटतंय मला, कारण नरेश म्हस्केची जागा इथे आणि तिकडे श्रीकांत आहे, तर ते रिपीट होणार, त्यामुळे ते नाही. पण कदाचित विधान परिषद असेल, चित्रा ते नाही का गेले विधान परिषदेवर, तर विधान परिषदेवर घेतील तिला, पण तिला ग्रूम करतायत आमदारकीसाठी, हे पण आहे. उद्या संजय केळकरला कुठेतरी बसवलं दुसरीकडे, समजा अधिक चांगल्या जागी काय डाव बदलले वगैरे, तर तर मृणाल पेंडसे ही पुढली आमदार असणार असं वातावरण आहे. त्यामुळे या पाच वर्षामध्ये तीन वर्ष तीन एकोणतीस पर्यंत तीन चार वर्षामध्ये मृणाल पेंडसे ही ठाण्याची परिपूर्ण नेता म्हणून हे करतील. तिचे वडील अरविंद पेंडसे माझे मित्र होते, आमदार होते ते, सर सज्जन माणूस, असाच दुर्मिळ थरो जेंटलमॅन. आणि ही पण एक चांगली व्यक्ती आहे, प्रभावी व्यक्तिमत्व आहे, बोलू शकते चांगलं, तिचं महिलांमध्ये मोठं हे आहे. त्यानंतर संजय भोईर पुढल्या याच्यामध्ये महत्त्वाचा राहील असं मला वाटतं. याचं कारण असं की जवळजवळ सहा नगरसेवक त्याच्या घरातले असतील अशी शक्यता आहे. चार तर असतीलच, पण सहा असतील, त्यामुळे तोही एक आहे. आता शिवसेनेतले काही लोक आहेत त्यांच्याबद्दलही मला बोलता येईल, बोलेन मी. पण आज असं दिसतंय की येणारी जी महापालिका आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ही माणसं, नजीब आहे, त्यानंतर मनोज शिंदे आहे, ही मृणाल पेंडसे आहे आणि संजय भोईर आहे, हे खूप प्रॉमिनंटली झळकताना दिसतील. आणि हे चौघच्या चौघं नाही, मृणाल नाही, मृणाल पहिल्यापासून इकडे, पण हे तिघं हे बाहेरून आलेत, पण एकनाथ शिंदेच्या किचन कॅबिनेटमध्ये आज महत्त्वाचं स्थान आहे त्यांना, हे देखील नक्की. धन्यवाद.